Hello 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 hello, आहोत ना का झोपलो? काय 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 आता फक्त बारी बघा. मित्रांनो, या गर्दीत माननीय माजी खासदार विनायकजी राऊत साहेब उपस्थित आहेत, त्यांना देखील शाहिरी मानाचा मुजरा करतो. त्याचप्रमाणे आमच्या संगमेश्वर तालुक्याचे प्रतिनिधित्व करतायत अशा आमच्या उल्काताई विश्वासराव मॅडम देखील या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत करतो. आणि आता बारीला सुरुवात करतो, है ना? व बरंच काय काय बोलून गेलं, त्यांचा जरा समाचार घेतो बघा कसा. खरं म्हणजे बुवांना मुंबईची, मुंबईच्या वेळेची काही किंमत नाही. बुवा किती तास बारी केली हो? किती तास बारी केली हो? तुम्हाला वेळ किती दिला होता? मुंबई ही काट्यावर चालते मित्रांनो. हा गाव नाही, हा गाव नाही आपला की आपण किती कितीही वेळ भेटला म्हणून कितीही तास माईक हातात भेटला म्हणून कितीही तास बारी करावी. एक तास वीस मिनिटं बारी केली बुवानी. किती? एक तास वीस. मी एक तासात बारी आटपली. बुवांना माझं हेच सांगणं आहे, ही मुंबई आहे, हा गाव नाही. त्यानंतर बुवा गणात म्हणतात, तुझे भूलने से पहले मेरी जान चली जाए. मित्रांनो, बुवा तुमच्या गाण्याची कटिंग कशी करतो बघा. सारी धरती सजली देवा तुझ्या स्वागता, मन माझे रंगले तुझी गोडवी गाता, कधी येशील गणा आस लागली आता, कधी येशील गणा आस लागली आता, कधी येशील गणा आस लागली आता, कधी येशील गणा आस लागली आता. विनायका लंबोदरा विनायका गणनाथा, विनायका लंबोदरा विनायका गणनाथा, विनायका लंबोदरा विनायका गणनाथा, विनायका लंबोदरा विनायका गणनाथा. त्यानंतर शाहीर गवळणीत म्हणतात, माझ्या गवळणीची कटिंग दिली काय, तुझी वरची घेतो मी शंका मनामध्ये धररे, आधी सांग मी दिसल्यावर तुझी खालची का पाझरते, है ना बुवा. माझ्या माठावर का माझ्या डोक्यावर घागर आहे, ती घागर अशीच कशी पाझरल? तू फोडलीस तर ती पाझरल ना, बरोबर की नाही? तू फोडलीस तर ती पाझरल, अशीच कशी पाझरल? काहीही बुवा म्हणजे काय म्हणतात ना, पिंपळाचं साल वाडाला लावायचं आणि हे गाणं पूर्ण करायचं. बुवा गाण्याला अर्थ पाहिजे, गाण्याला अर्थ पाहिजे. माझी गवळण कशी होती, बुवा काहीतरी बोलले की गवळणीचा संदर्भ बरोबर नाही असं काहीतरी बोलले बुवा. मग माझी गवळण कशी होती तुम्हाला सांगतो. चोरी करताना माठाची याला लाज नाही वाटायची, शाबास. सोड सवय वाईट तुझी ती खालची चाटायची. काय म्हटलं? तुझी जी सवय आहे ना, जी खाली पडून जे दही दूध खाली सांडतंय, ती शाई सांडते, ती हाताला बोटाला लावून जी चाटतोस ना, ती सवय सोड ना तू. ते कशाला करायला पाहिजे तुला, ते बोललोय मी बुवा. बुवा आपण गातो ते शास्त्र आधारे गातो आणि शास्त्रातच ठोकतो. हा, त्यानंतर बुवांची गवळण, बुवांची गवळण ऐका. उतरवीन तुझी मी आज. हा ऐका ऐका. केली सकाना जर वटवट, केली सकाना जर वटवट, बंद कर तुझी कटकट, अरे उतरवीन तुझा मी मास. कशी कटिंग दिले बुवा, लक्ष द्या. लिव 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 आणि फुसफुस फुसा. हा अशी तुमची कटिंग द्या ना, हयात जाईल. हा सांगतो तुम्हाला. अरे केली सकाना जर वटवट, बंद कर तुझी इथं कटकट, अरे उतरवीन तुझा मी मास, उतरवीन तुझा मी मास. तुझ्या फोडीन गोट्या आज, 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 तुझ्या फोडीन गोट्या काय म्हणतोय संदर्भ काय दिला बघा. ती यशोदा कानाला सांगून सांगून थकते, अरे कशाला कशाला त्या राधेच्या नादी लागतोस, कशाला लागतोस राधेच्या नादी, हा? म्हणून ती राधा म्हणते, ती यशोदा म्हणते कानाला, तू जर आज वटवट केलीस ना तुझ्या खेळायच्या गोट्या फोडून टाकीन. तोच संदर्भ आहे बुवा. त्यानंतर प्रेक्षकांच्या मनापासून आलेलं पारितोषिक बघा. मंगेश रघुनाथ देवाळे यांच्याकडून पाचशे एक रुपयाचा पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे जयश्री जयराम बाऊल यांच्याकडून देखील दोनशे रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. त्याचप्रमाणे कैलासवासी विलास देवाळे यांच्या स्मरणार्थ विपुल विलास देवाळे यांच्याकडून दोनशे रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे ओंकार सुनील देवाळे यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं पारितोषिक. संदीप श्रीपद देवाळे यांच्याकडून पाचशे एक रुपये. अश्विक आकाश पितले यांच्याकडून दोनशे एक रुपये. स्वरादी म्युझिकल ग्रुप नाणीज, मित्रांनो माझाच ग्रुप आहे, दोनशे एक रुपये यांचा पारितोषिक आलेला आहे. विष्णू केशव देवाळे यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं. दत्ताराम सोमा देवाळे यांच्याकडून पाचशे एक. अनंत गुणाजी देवाळे यांच्याकडून पाचशे एक. प्रसाद विजय देवाळे दोनशे एक. स्वामिनी विलास देवाळे पाचशे एक. रिया अनिल देवाळे दोनशे एक. त्याचप्रमाणे युवा संघटना अळवली टाकेवाडी आपल्याच भागात आहेत, त्यांनी देखील दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजता कलगी तुऱ्याचा सामना आयोजित केलेला आहे. वैदेही शेलार विरुद्ध विशाल निकम यांच्या या मंडळाच्या तर्फे दोनशे एकावन्न रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. त्याचप्रमाणे प्रकाश कृष्णा बेंद्रे यांच्याकडून पाचशे एक रुपये. सर्वेश आणि स्वराज गीतेश बेहरे यांच्याकडून देखील दोनशे एक रुपयाचं पारितोषिक. त्याचप्रमाणे सिद्धिविनायक असोसिएटचे मालक विनायक दादाजी पांचाळ यांच्याकडून देखील पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. दादांना शतशः आभार. मित्रांनो वेळ खूप कमी आहे म्हणून थोडी शॉर्टकट बारी करतोय, लक्ष द्या. बुवा आता घ्या, हा आता घ्या पेन वही आणि घ्या घ्या.
ऐका मंडळी, सांसारिक मोह आणि मनातील वासनेपायी पुरुष ब्रह्मचर्य स्वीकारलं असताना कुठल्या थराला जातो या गाण्यातून ऐका. असनयतीचा फेरा याच्या माती हा बसला. बुवा ऐका, गाणार तर शास्त्रात गाणार. असा नियतीचा फेरा याच्या माती हा बसला. बघा बुवा हा गोसावी, बघा बुवा हा गोसावी, ब्रह्मचर्य आहे हा. बघा बुवा हा गोसावी, पोर काढून फसला. बघा बुवा हा गोसावी, पोर काढून फसला.
बघा बुवा हा गोसावी पोर काढून फसला. बघा बुवा हा गोसावी पोर काढून फसला.
असा नियतीचा फेरा याच्या माती फसला. असा नियतीचा फेरा याच्या माती हा बसला.
बघा बुवा हा गोसावी पोर काढून फसला. असा बुवा हा गोसावी पोर काढून फसला.
ब्रह्मचारी व्रत केले नाही फळाला आलं, नाही फळाला आले, नाही फळाला आले. मायेचा खेळ बघा कसा आता हाताळे, बघा कसा हाताळे, बघा कसा हाताळे. ही माया बघा कशी आहे, कुणाला कुठं नेईल. माया म्हणजे मोह. ही माया कुणाला कशी फिरवी ते सांगू शकत नाही. रंकाचा राव करी, रावाचा रंक करी, भिकाऱ्याचा श्रीमंत करी. त्याचप्रमाणे काय म्हणते बघा, बघा ब्रह्मचारी व्रत केले नाही फळाला आलं, नाही फळाला आले, नाही फळाला आले. मायेचा खेळ बघा आता कसा हाताले, बघा कसा हाताले, बघा कसा हाताले. झोळी बांधून का केला आश्रमातून निसटला, झोळी बांधून का केला आश्रमातून निसटला.
बघा बघा हा गोसावी, बघा बघा हा गोसावी पोर काढून फसला. बघा बुवा हा गोसावी पोर काढून फसला. पोर काढून बसला.
बुवा मच्छिंद्रनाथ आणि मैनावतीचा विषय गायलाय, हा शास्त्राच्या आधारे गायलाय. त्यानंतर बुवा आता दुसरा विषय आणलाय. गोड गोड बोलून याचा शब्दाने घात हो केला, गोड गोड बोलून याचा शब्दाने घात हो केला, कसे करावे काय कळेना या तुच्छ मारीच्याला, कसे करावे काय कळेना या तुच्छ मारीच्याला. मित्रांनो, मारीच हा साधू होता, मायावी साधू होता, त्याच्याकडे रूप बदलण्याची माया होती. रावणाने दशाननाने त्या मारीचाला धमकावून माता सीतेचे अपहरण करण्यास, हरणीचे रूप धारण करण्यास प्रवृत्त केले. रावणाच्या या दुष् दुष्कर्मात मारीचने साथ दिली आणि स्वतः तुच्छ मानला गेला. म्हणून तोच विषय घेतला. बुवा जे बोलणार ते शास्त्रात बोलणार. बस का? का बुवाला अजून द्यायला पाहिजे का? देव का अजून नको ना? हा, नुसतंच बुवाला बोललं तर काय हो, आपण समाजाला पण काहीतरी देणं लागतं की नाही? हा, बुवाला बोलण्यासारखं माझ्याकडे भरपूर आहे. हा, रात्र गाजवी ती हा बुवांना, पण आपण समाजाला पण काहीतरी देणं लागतो. सामाजिक विषय पण आणले पाहिजे. माझ्या माझ्या गायनातून तुम्हाला सामाजिक विषय पण मिळतील आणि बुवाला पण दोन चार टोमणे हे नक्कीच भेटणार.
हॅलो, अश्विन कदवे यांच्याकडून या कार्यक्रमासाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आले आहे. त्यांच्या मी मंडळ आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
बुवा shaktitura म्हटलं की शास्त्र आधारे प्रश्न आणि उत्तर. तुम्ही जे उत्तर दिले ते मला मान्य नाही, कारण ते मला ते पटत नाही, माझ्या उत्तराशी ते मिळतं जुळतं नाहीये. तुम्ही ग्रंथाचं जरी नाव सांगितलं ना, ग्रंथाचं जरी नाव, तरी हा शाहीर मोठ्या मनानं मान्य करेल. हा, रंगमंचावर खरं बोलणारा शाहीर आहे हा. त्यानंतर बुवा तुमच्या प्रश्नाची फोड देतोय, बघा उत्तर देतोय.
हॅलो, बुवानी आमच्याकडे प्रश्न टाकला होता की कोणाच्या आत्म्यामध्ये अग्नी, वायू, सूर्य या दैविक आत्म्यांमध्ये कोणाच्या आत्म्यामध्ये वैदिक वेदांचा उपदेश ईश्वराने केला व केव्हा, ब्रह्मदेव सोडून, असं बुवानी सांगितलेलं आहे. त्याचं उत्तर मी देण्याचा प्रयत्न करतोय बुवा. बघा, प्रथम प्रजापती असणारा म्हणून ओळखला जाणारा सृष्टीचा रचिता पूजा अर्चा करत आत्मचिंतनाने थकून तीन लोकाचे सृजन करतो, पृथ्वी, वायू आणि आकाश. त्यानंतर तो तीन ज्योती म्हणजेच अग्नी, वायू, सूर्य यांना जन्म देतो. हेच प्रकाश तीन वेदांचे माध्यम म्हणते. ऋग्वेद अग्नी, यजुर्वेद वायू, सामवेद सूर्य. याचा अर्थ असा की वेदांचा उपदेश ईश्वराने अग्नी, वायू व सूर्य या दैवी आत्म्यामध्ये सृष्टीच्या प्रारंभी म्हणजेच प्रजापतीने ज्योत निर्मितीनंतर लगेचच केले. तेव्हा ब्रह्मदेवांचा सुद्धा जन्म झाला नव्हता. याचा सारांश किंवा संदर्भ बुवा शतपथ ब्राह्मण हा ग्रंथ आहे, कांड अकरा अध्याय पाचवा ब्राह्मण आठ श्लोक नंबर तीन हा ग्रंथामध्ये बुवा तुम्ही शोधायचा आहे. उत्तर पटलं पटलं तर नक्की तुम्ही मान्य करून घ्यायचं आहे.
मित्रांनो, अरुण गडशी व अविनाश कदम यांच्या माध्यमातून या संपूर्ण कार्यक्रमासाठी तीनशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्याचप्रमाणे अश्विन गदवे यांच्याकडून देखील या कार्यक्रमासाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर आम्ही सांबा प्रसाद विकास मंडळ त्यांचे आभारी आहोत. त्याचप्रमाणे बघा, आपल्या सी एस सी ग्रुपचे बाप्पा येतो घरा आज सिद्धेश मेस्त्री सिद्धेश मेस्त्री यांच्या चॅनलवर प्रसारित झालं आहे हे गाणं. गायक आहेत साईराज शिंदे व संगीत दिले आमचे पंकजदादा घाणेकर. नक्की या चॅनलला भेट देऊन नक्की हे.
गाणं ऐका. त्यानंतर मित्रांनो, जी अहमदाबादमध्ये घटना घडली मित्रांनो, विमान क्रॅश झालं. त्या क्रॅश झालेल्या विमानाच्या बाबतीत भावपूर्ण श्रद्धांजली देतोय. बघा कशी. का रे देवा दिली नाही साथ, विमानाचा झाला अपघात, आली नाही कीव निष्पाप जीव, आली नाही कीव निष्पाप जीव, गेले जळून किती नार त्या, का रे देवा दिली नाही साथ, विमानाचा झाला अपघात. का रे देवा दिली नाही साथ, विमानाचा झाला अपघात. का रे देवा दिली नाही साथ, विमानाचा झाला अपघात. ऐका, अंतरा कसा लिहिलाय बघा. होत्याच नव्हतं झालं क्षणात, स्वप्न अधूर राहिलं मनात, स्वप्न अधूर राहिलं मनात, स्वप्न अधूर राहिलं मनात. मित्रांनो, हे गाणं गाताना जेव्हा अंगावरून माझ्या काटा येतोय, काहीतरी स्वप्न घेऊन, काहीतरी स्वप्न घेऊन मुले त्या विमानातून उडत होती. आपण काहीतरी करावं, आपण भविष्यासाठी काहीतरी करावं, त्या अनुषंगानं हा अंतरा आहे. होत्याच नव्हतं झालं क्षणात, स्वप्न अधूर राहिलं मनात, स्वप्न अधूर राहिलं मनात, स्वप्न अधूर राहिलं मनात. धसकन करतई काळीज खणात, छोट्या लेकराला तू केलीस छोट्या लेकरांना केलेस अनाथ, छोट्या लेकरांना केलेस अनाथ. मित्रांनो, या विमान अपघातात छोटी लेकरं म्हणजे ज्यांचे फोटोज व्हायरल झाले त्या लेकरांच्या तोंडावरचं हसू पाहून हे मला आठवलं. म्हणून तस्कन करताई काळीज खणात, छोट्या लेकरांना तू केलीस अनाथ, छोट्या लेकरांना तू केलीस अनाथ, छोट्या लेकरांना तू केलीस अनाथ. सुखी संसाराची घरादाराची, सुखी संसाराची घरादाराची विझवली तू कारे वात हो, कारे देवा दिली नाही साथ, विमानाचा झाला अपघात, कारे देवा दिली नाही साथ, विमानाचा झाला अपघात, कारे देवा दिली नाही साथ, विमानाचा झाला अपघात, कारे देवा दिली नाही साथ, विमानाचा झाला अपघात. मित्रांनो, मावशी ग्रुप वाडाला यांच्याकडून या गाण्यासाठी पाचशे एक रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. तर आम्ही समप्रसाद विकास मंडळ त्यांचे आभारी आहोत. मित्रांनो, आजचा हा कार्यक्रम ज्यांनी आयोजित केला आहे ते हे मंडळ श्री जाकादेवी नवतरुण विकास मंडळ यांची फरमाईश होती की बुवा आमच्या मंडळावरून एखादा मुखडा जर गाता आला तर गा, नक्कीच तुमची फरमाईश पूर्ण करतोय. बघा,
वडद हसोळ प्रेमळ गाव, गीते वाडीच मोठं नाव, इथे नांदतो भक्ती भाव, चल गावाला जाऊ राव. सखे चला इथे नांदतो भक्ती भाव, चला जावाला.
भक्ती करू गणरायाची बाप्पा देईल सुखाची छाव, भक्ती करू गणरायाची बाप्पा देईल सुखाची छाव.
वाड धारगळ फेमळ गाव, इथे वाडीचं मोठं नाव, इथे बांधतो भक्तीन भाव. चला गावाला जाऊ की राव, भक्ती करू गणरायाची, बाप्पा देई सुखाची छाव. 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 मित्रांनो, या गर्दीत बरीचशी मंडळी, वारकरी मंडळी इथं उपस्थित आहे. सन्माननीय.